नमस्कार, आपण बेसन पिठापासून बनवलेले मोदक बाप्पासाठी. चला बरं बघूया recipe.
तीन चमचे पीठ घेतलं मी, बेसन पीठ. त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं. एकदम पातळ कालवून घेतलं, पातळ एकदम, जास्त घट्ट नाही. पातेल्यात तूप टाकलं. तुपामध्ये भजे टाकले आपण असे पातळ पातळ पापडीसारखे, व्यवस्थित कडक तळून घेतले. सर्व असे करून घ्यायचे. तळून झाल्यानंतर दोन वाट्या साखर टाकली आपण, अर्धा ग्लास पाणी टाकलं, विलायची पूड परत हलवून घेतलं, व्यवस्थित पाक करून घेतला आपण. पाक एकदम घट्ट करून घ्यायचं. नंतर आपण हे मिक्सरमधून फिरून घेतले, जे पापड्या काढून ठेवल्या त्या जास्त बारीक नाही करायच्या, थोड्या जाड ठेवायच्या. पाक पण आपलं तयार झालं. त्याच्यात आपण ह्या पूर्ण मिक्सरमधून काढलेलं टाकून देऊ मिश्रण. एकदम हलवून घेतलं, एक मिनटं हलवून घ्यायचं. नंतर वरून काजू बदामची पूड टाकली आपण. सगळं एकजीव करून घेतलं. थोडं थंड झालं. आता आपण बांधू मोदक. असे छान मोदक झाले.